पत्रकार प्रदीप गावंडे यांची ग्रामसभेतून तंटामुक्तीच्या अध्यक्षपदी अविरोध निवड. तालुक्यातील पिंजर येथील रहिवासी तथा पत्रकार प्रदीप दत्तारामजी गावंडे यांची पिंजर ग्रामपंचायतमध्ये झालेल्या ग्रामसभेतून महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी अविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी रहीमभाई काझी हे होते. पिंजर ग्रामपंचायतीची तहकूब सभा असल्याने पुन्हा ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये तंटामुक्ती समितीचे अध्यक्षपदाची निवड करणे हा विषय असल्यामुळे ग्रामसभेतून प्रदीप दत्तारामजी गावंडे यांची समितीच्या अध्यक्षपदी अविरोध निवड करण्यात आली आहे. पत्रकार प्रदीप गावंडे यांना संपूर्ण गावातून सर्वाधिक मते मिळाल्यामुळे त्यांची ही निवड करण्यात आली. गावंडे यांची अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे संपूर्ण तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक चाहत्यांनी त्यांचे मनपूर्वक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी ग्रामसभेला रहीमभाई काझी, ज्येष्ठ नागरिक शेख समदभाई, सरपंच पांडुरंग ठक, ग्रामविकास अधिकारी विजय नवलकर, तसेच गावातील रहीमभाई काझी, शेख मेहबूब उर्फ मुन्शीजी, अमरदीप गावंडे, पंकजकुमार खाडे, यश गावंडे, सोपान लोणागरे, सनी इंगळे, रफिकुद्दीन, हुस्नोद्दीन सामनावाले, महादेवराव कुडकन, युवा राजकीय कार्यकर्ता गोविंद डोके, मोहम्मद अख्तर, वसीमभाई ठेकेदार, सद्दाम खान, साकिब चायवाला, जाकीर कमानी, अहमद खान, अशफाकभाई पठाण, सय्यद युसुफ, जावेद लकी, शखी जलीलभाई, मलिंगा शेठ चायवाला, प्रदीप साटोटे, धनंजय देशमुख, महेश लकडे, हर्षलकुमार अंजिमिरे, विशाल मानकर, विशाल पेद्दे, राजकुमार इंगळे, बंटी जोहरारले, पत्रकार दीपक जाधव, रफिक बागवान, मोहम्मद सुधाकर काळे, कपिलेश्वर मागासवर्गीय वसतिगृहाचे चौकीदार इत्यादी सर्व नागरिक उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.